हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत भारतामध्ये आणि भारतातले सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आता माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. स्वयंपाकाची तयारी थोडीफार केलेली आहे, थोडीफार करायची बाकी आहे. सो आज जेवणामध्ये खरं तर खूप छान मेनू असणार आहे, तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करेलच. आणि त्याच्यानंतर भरपूर कामं आहेत आज दिवसभरात आणि आज संध्याकाळी हळदी कुंकूसुद्धा आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये हे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
सगळं मी तुम्हाला
त्यामुळे आजचा व्हिडिओ हा खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आता मला पटकन स्वयंपाकाची तयारी करायची आहे, स्वयंपाक करून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
सो आजचा मेनू आहे मस्त असे फुलके, त्याच्यानंतर बासुंदी आहे आणि दाल फ्राय आहे, भात आहे आणि मटार बटाट्याची भाजी आहे, मस्त अशी सुकी भाजी केलेली आहे आणि त्याच्यानंतर कांदा, लिंबू आणि पापड आहे.
सो आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि आता थोडा वेळ विहिकाला पण खायला घातलं, ती पण छान खाऊन झोपलेली आहे.
आणि आता मला काढायची
काढायची आहे रांगोळी, तर चला रांगोळी पटकन काढून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
A few moments later.
So finally माझी संक्रांत स्पेशल अशी रांगोळी काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
A few moments later.
सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत, तुम्ही बघू शकता मस्त असा मी आणि विहिका आणि मम्मी आम्ही तिघी रेडी झालेलो आहोत हळदी कुंकूसाठी. आणि विहिकाचा ड्रेस पण तुम्ही बघू शकता किती छान आहे, हो ना विहिका? हाय का? हाय. आणि विहिकाने पण छान असा छोटासा क्यूट नेकलेस घातलाय, हो ना? <laughs> आणि इकडे मम्मी पण रेडी झालेले आहेत. आणि थांब थांब. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की ही माझी संक्रांतीची साडी आहे जी मी तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी दाखवणार होते. सो ही आहे आणि कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आता
हळदी कुंकूसाठी आम्ही काय काय तयारी केलेली आहे हे मी तुम्हाला दाखवते. सो तुम्ही बघू शकता इथे ना मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, छान असं फ्लॉवर पॉट आहे आणि त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि फ्लावर्स ठेवलेले आहेत, इतकं सुंदर दिसतंय ना ते. आणि इकडे आहे आपला हळदी कुंकूला द्यायचं पान, सुपारी, तिळगुळ आणि तिळगुळचे आपले लाडू आणि हळदी कुंकू. सो हे सगळं ठेवलेलं आहे. प्लस आता आम्ही जे वाण देणार आहोत हळदी कुंकूसाठी ते काय आहे, तर आम्ही देणार आहोत एक सुंदर अशा बटवा आहे, पर्स आहेत अशा, या खूप छान वाटतात जेव्हा आपण लग्न कार्य असेल किंवा कुठलंही फंक्शन असेल, पारंपरिक साड्या घातल्या असतील ना तर त्याच्यावर ह्या ज्या पर्स आहेत ना त्या खूप छान दिसतात. आणि इतके सुंदर सुंदर कलर आहेत ना, तुम्ही बघू शकता, खूप छान छान कलर्स मिळाले आम्हाला. आणि हे बघितलं बघितले आम्हाला एवढे आवडले की मग आम्ही ते घेऊनच टाकले, म्हटलं हे खूप छान वाण आहे. आणि त्याच्याच बरोबर आम्ही देणार आहोत थोडासा स्नॅक्स, आणि तो स्नॅक्स असा असणार आहे पोह्याचा चिवडा आणि त्याच्यामध्ये बालुशाही आहे. सो हे त्याच्याबरोबर आम्ही देणार आहोत. तर अशी सगळी तयारी करून माझा लुक तर तुम्ही बघितलेला आहे संक्रांतीचा हळदी कुंकूसाठीचा, आणि आता मम्मींचा सुद्धा लुक मी तुम्हाला दाखवते. सो मम्मींनी पण असा छान लुक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आमचं हळदी कुंकूचं तयारी आणि वाण कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता वाजलेले आहेत बरोबर 7 आणि आम्ही पण टायमिंग दिला होता सगळ्यांना 7 वाजताचा. सो आता बायका येतीलच आणि सगळ्यांना आम्ही हळदी कुंकू देऊ, सगळं तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे.
सो असा होता आमचा संक्रांत स्पेशल व्हिडिओ आणि खूप छान हळदी कुंकू झालं, दिवसच खूप छान गेला. आणि अशा गोष्टी ज्या आहेत हळदी कुंकू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी भारतातच इतक्या सुंदर प्रकारे होऊ शकतात ना खरंच. आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही स्वीडनला खूप जास्त मिस करतो. आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.